उंबर्डा बाजार येथे सनराईज इंग्लिश कॉन्व्हेंटतर्फे किलबिल महोत्सव, नवीन वर्षाचा उत्साह द्विगुणित. श्री गजा श्री समर्थ गजानन महाराज उंबर्डा बाजार येथे सनराईज इंग्लिश कॉन्व्हेंटने नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी भव्य किलबिल महोत्सवाचे आयोजन केले. या कार्यक्रमात शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहाने सहभाग घेतला. नवीन वर्षाचा जल्लोष. सनराईज इंग्लिश कॉन्व्हेंट परिवाराने नवा वर्ष आनंदाने आणि स्नेहाने साजरे करण्याचा उद्देश ठेवून किलबिल महोत्सव आयोजित केला. या कार्यक्रमात मुलांनी विविध प्रकारच्या सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यक्रमांमध्ये भाग घेतला. बालचमूंच्या कलागुणांनी आणि सादरीकरणांनी उपस्थितांची मने जिंकली. पालक विद्यार्थ्यांचा सहभाग. महोत्सवात पालकांचा सहभागही लक्षणीय ठरला. त्यांनी विविध उपक्रमांमध्ये सहभागी होत शाळेच्या उपक्रमांना प्रोत्साहन दिले. शिक्षक व पालकांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी चांगले व्यासपीठ उपलब्ध करून दिले. कार्यक्रमाची वैशिष्ट्ये: विद्यार्थ्यांचे नृत्य, गायन, वेशभूषा स्पर्धा व कविता सादरीकरण. शिक्षक व पालकांसाठी विशेष खेळ व मनोरंजनाचे कार्यक्रम. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी एकतेचा संदेश देणारे पथनाट्य सादर केले. शाळेची विशेष भूमिका. सनराईज इंग्लिश कॉन्व्हेंटच्या व्यवस्थापनाने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला प्राधान्य दिल्याचे या का उपक्रमाने सिद्ध केले. शाळेच्या मुख्याध्यापकांनी सर्व पालक, शिक्षक व विद्यार्थी यांचे आभार मानून नवीन वर्षात शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्यासाठी शाळेची भूमिका ठाम असल्याचे सांगितले. स्नेह आणि उत्सवांचा संगम. किलबिल महोत्सव हा फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांमधील स्नेहाचे प्रतीक ठरला. उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि नववर्षाची सुरुवात सकारात्मक ऊर्जेने करण्यासाठी हा महोत्सव प्रेरणादायी ठरला. न्यूज रिपोर्टर शंकर घोडे.